अमरावती जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण चिखलदरा, विदर्भाचं नंदनवन.
तिकडे शेगावले.
आणि हा आहे भीमकुंड धबधबा. हा धबधबा 3500 फूट खोल अशा दरीमध्ये पडतो. हा परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे आणि पर्यटक हा धबधबा पाहायला पावसाळ्यामध्ये हमखास चिखलदऱ्याला येतात. या ठिकाणी खूप गर्दी असते. या ठिकाणी कधी कधी काही छोटे धबधबे सुद्धा पाहायला मिळतात.
याच्यात उतरताच येत नाही. त्याला हाईट काहीच नाही. हे खूप खोल आहे.
छोटे धबधबे दिसत आहेत या ठिकाणी दोन. हे छोटे धबधबे सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. हिरवीगार वनराई आहे आणि याला एक इतिहास आहे या धबधब्याला. तो इतिहास म्हणजे हा महाभारताशी जोडलेला आहे.
व्ह्यू पॉईंट कुठे आहे?
असं म्हणतात की ही जी दरी आहे ही कीचक दरी आहे आणि या दरीमध्येच भीमानं राक्षसचा वध केला होता, कीचकाचा वध केला होता. असं हे चिखलदरा आणि या चिखलदऱ्याचा हा भीमकुंड धबधबा. नक्कीच पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी भेट द्या आणि हा धबधबा पाहायला विसरू नका. तसंच या ठिकाणी अनेक असे पॉईंट आहेत की जे पाहायला पर्यटक हे येत असतात.
धबधबा चिखलदऱ्याचा.
ते पॉईंटसुद्धा पहा, परंतु भीमकुंड पहाच.
फार शुभ्र पाणी दिसत.